जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील रेल्वे स्थानकातील प्रस्तावित नवीन रेल्वे तिकीट खिडकी करू नये, अन्यथा तीव्र आंदोलन छेडणार असल्याबाबतचे निवेदन पश्चिम रेल्वेचे सहाय्यक अभियंता यांना हिंदू सेवा सहाय्य समितीचे निवेदन. नंदुरबार रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म क्रमांक 3चा पलीकडे नवीन तिकीट खिडकी बनविणे प्रस्तावित आहे. त्या ठिकाणी तिकीट काढण्यासाठी पटेलवाडी, बादशहा नगर असे कॉलनी परिसरातून येण्यास प्रवाशांना त्रास होईल, म्हणून प्रस्तावित नवीन रेल्वे तिकीट खिडकी त्या ठिकाणी करू नये, तसे करण्याचा प्रयत्न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, या आशयाचे निवेदन हिंदू सेवा सहाय्य समिती आणि नागरिकांनी वरिष्ठ मंडल अभियंता यांना सिनियर सेक्शन इंजिनियर राजेश रंजन यांचा मार्फत दिले आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, शहराच्या रेल्वेपट्यापलीकडे मोठ्या प्रमाणावर शहर विकसित होत आहे, त्या दृष्टीने नवीन तिकीट खिडकी होणे आवश्यक आहे, परंतु रेल्वे प्रशासनाने पटेलवाडी, बादशहा नगरकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गजवळ प्रस्तावित नवीन तिकीट खिडकी बनविणार आहे. पटेलवाडी किंवा बादशहा नगर हे कॉलनी परिसर आहे. त्या भागातून प्रवाशांना आपली वाहने घेऊन जाऊन तिकीट काढणे शक्य नाही, कारण कॉलनीचे रस्ते अतिशय लहान आहेत आणि त्यातही कॉलनीची रहदारी असते. त्यामुळे पुढील भविष्याचा विचार करता या भागातून प्रवाशांना तिकीट खिडकीपर्यंत जाणे अवघड होणार आहे. तरी रेल्वे प्रशासनाने सदर नवीन तिकीट खिडकी ही भगवा चौक म्हणजे उड्डाणपुलाच्या खालच्या भाग किंवा बर्फ कारखाना याच्या समोरील भागास केले तर सर्व प्रवाशांना सोयीचे होईल. जनभावनांचा विचार न करता रेल्वे प्रशासनाने त्याच ठिकाणी तिकीट खिडकी बनविण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर हिंदू सेवा सहाय्य समितीचे नरेंद्र पाटील, जितेंद्र राजपूत, संतोष जैन, घनश्याम मराठे, पंकज मुसळे, गणेश राजपूत, उज्ज्वल राजपूत, गणेश भोई, निलेश ज्ञानगावकर, नारायण राजपूत, सचिन चौधरी, संदीप राजपूत, भाविक भाभाणी, भटू पाटील, मुकेश अहिरे, कपिल गिरासे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जय श्रीराम. आम्ही नंदुरबारचे रहिवासींसोबत हिंदू सेवा सहाय्य समितीने आता वरिष्ठ मंडल अभियंता, मुंबई सेंट्रल पश्चिम रेल्वे यांच्या नावाने सिनियर सेक्शन इंजिनियर यांना एक निवेदन दिलं. नंदुरबार शहरातील रेल्वे स्टेशनवर आता नवीन खिडकी, तिकीट खिडकी मंजूर झालेली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 3च्या पलीकडे, म्हणजे ज्या बाजूंना हे प्रवासी पायऱ्या उतरवतात त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी जिथून लोकांना तिकीट काढण्यासाठी यायचं आहे तो एरिया पटेलवाडी, बादशाहनगर असा आहे, तर तो कॉलनी एरिया आहे आणि त्या कॉलनी एरियामध्ये इतक्या आया भगिनींना आणि लोकांना येणं शक्य होणार नाही. भविष्याचा विचार करता, तिथे ट्रॅफिक बघता, त्या ठिकाणी ती खिडकी त्या ठिकाणी न करता अन्य ठिकाणी करावी अशा आशयाचे निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि रेल्वे प्रशासन त्या संदर्भात सकारात्मक आहे की त्या ठिकाणी तिकीट खिडकी न करता अन्य ठिकाणी बनवण्यासाठी असं आश्वासन आम्हाला सिनियर सेक्शन इंजिनियर यांनी दिलेलं आहे.